महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. शिये तालुका करवीर येथील शेतात नेऊन बालिकेवर लैंगिक अत्याचार आणि खून करणाऱ्या संशयितांनी दुसऱ्या दिवशी सकाळी जाऊन मृतदेहाची पाहणी केली. ठार मारल्यानंतरही नराधमांनी तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्याची माहिती तपासामध्ये समोर आली आहे. अटकेतील दोन्ही संशयितांची क्राईम हिस्ट्री जाणून घेण्यासाठी पोलिसांचं पथक लवकरच बिहारला जाणार आहे. दरम्यान दुसरा संशयित राहुल कुमार सिंग याची पोलीस कोठडीत रवानगी झाली आहे. पीडित बालिकेचा नातेवाईक दिनेश सहा आणि त्याचा साथीदार राहुल कुमार सिंग हे दोघे गेल्या काही दिवसांपासून पीडित मुलीला मोबाईलवर अश्लील चित्रफीत दाखवत होते. ती या दोघांपासून लांब राहण्याचा प्रयत्न करत असल्यानं दोघांनी तिला मारहाण केली. बुधवारी दुपारी नारळ काढण्याच्या बहाण्यानं संशयित आरोपी पीडित मुलीला घरातून घेऊन गेले. शेतात निर्जन ठिकाणी नेऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार केले. त्यानंतर गळा आवळून आणि लाथाबुक्क्या मारून तिला ठार मारले. किळसवाणा आणि चीड आणणारा प्रकार म्हणजे बालिका ठार झाल्यानंतरही तिच्यावर अत्याचार केले. घटनेनंतर घरी परतलेले दोघे संशयित रात्रपाळीच्या कामावर गेले. त्यानंतर सकाळी परत आल्यानंतर दोघांनी घटनास्थळी जाऊन मृतदेहाची पाहणी केली, अशी माहिती चौकशीत समोर आली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.